उगोण क्षमता तपासण्याच्या अतिशय सोप्या अशा तीन प्रमुख पैकी पहिली म्हणजे गोंध वापरून दुसरी पद्धत म्हणजे जर्मिनेशन पेपर किंवा वर्तमानपत्राचा कागद वापरून तिसरी कुंडी ट्रे किंवा मातीत पेरून बियाण्याच्या प्रत्येक पोत्यातून खोलवर हात घालून मुठभर धान्य बाहेर काढा सर्व पोत्यातून काढलेले धान्य एकत्र करून घ्या त्या नमुन्यातील शंभर दाणे मोजून वेगळे काढा हे वेगळे काढताना निवडून वेगळे काढून नका सरसकट हाताला लागतील असे शंभर दाणे वेगळे काढा त्यानंतर गोंधपाट चांगला ओला करून घ्या यावर आपण निवडलेले शंभर दाणे साधारणतः तीन बोट अंतरावर दहा दहाच्या रंगेत गोंडपाटाच्या तुकडीवर ओळीत ठेवा त्यानंतर गोंधपाटावर चांगले पाणी शिंपडून ओले करा शक्य असल्यास या बियाण्यावर दुसऱ्या गोंडपाटाचा तुकडा अंथरून पुन्हा चांगले पाणी द्या गोंडपाटाच्या तुकड्याची बियाण्यांसकट गुंडाळी करून थंड ठिकाणी सावलीत ठेवा त्यावर अधून मधून पाणी शिंपडून ओले करा साधारणतः सात ते आठ दिवसानंतर ही गोंडाळी जमिनीवर पसरून उघडा यातले चांगले कोंब आलेले दाणे वेगळे करा आणि मोजा हे करताना ज्या कोंबास बुरशी लागली असेल किंवा जे कोंब व्यवस्थित फुटले नसतील हे सुद्धा यातून वेगळे करा चांगले कोंब आलेले दाणे मोजून घ्या ह्या शंभरपैकी जेवढ्या दाण्यास चांगले कोंब आले असतील तेवढी आपली उगवण क्षमता आहे वर्तमानपत्राचा कागद घेऊन तो चांगला ओला करावा वर्तमानपत्र अतिशय पातळ असेल तर एका वेळेस दोन किंवा तीन वर्तमानपत्र एकत्र करून ते चांगले ओले करून घ्यावे त्यामुळे कागदाची जाडी वाढेल चांगल्या ओल्या केलेल्या वर्तमानपत्रावर आपण गोंडपाटावर ठेवले होते त्याप्रमाणेच साधारणतः दीड ते दोन सेंटीमीटर अंतरावर प्रत्येकी दहा बिया याप्रमाणे दहा ओळी तयार करा त्यानंतर ह्या कागदाची गुंडाळी करून थंड ठिकाणी सावलीत ठेवा आणि त्यावर रोज अधूनमधून साधारणतः दोन ते तीन वेळा पाणी शिंपडा वर्तमानपत्राची गुंडाळी लवकर कोरडी होत असल्यामुळे ही गुंडाळी प्लास्टिकच्या ठेवण्यास हरकत नाही किंवा यावर ओले कापड अंतरून ठेवण्यास हरकत नाही साधारणतः सहा ते सात दिवसानंतर ही वर्तमानपत्राची गुंडाळी उघडून यातील चांगले कोंब आलेले बियाणे मोजावे शंभर पैकी जेवढ्या बियास चांगले कोंब आले असतील ती आपली बियाण्याची उगणक्षमता आहे ह्यानंतरची तिसरी पद्धत म्हणजे कुंडीमध्ये किंवा ट्रे मध्ये मा माती मा घ्यावी ह्या मातीमध्ये मा साधारणतः चार बोट अंतरावर एक एक बी टोकावे दोन ओळींमध्ये सुद्धा साधारणतः चार बोटांचे अंतर राहील अशा पद्धतीने ह्या बिया टोकाव्या त्यानंतर ह्या हलक्या हाताने पाणी देऊन माती चांगली ओली करून घ्यावी आणि हा ट्रे थंड ठिकाणी सावलीत ठेवावा यालाही दिवसातून साधारणतः दोन ते तीन वेळा पाणी देत राहावे सहा ते सात दिवसानंतर ह्या बियाण्यास कोंब फुटून हे मातीच्या वर येतात असे चांगले कोंब असलेले बियाणे मोजून घ्यावे शंभर पैकी जेवढ्या बियाण्यास कोंब फुटले असतील ती आपली बियाण्याची उगवण क्षमता होय बियाणे पेरणीच्या साधारणतः दहा ते पंधरा दिवस आधी अशा प्रकारे उगवण क्षमता तपासणे गरजेचे आहे उगवण क्षमता तंतोतंत तपासण्यासाठी याचे प्रत्येकी तीन संच तयार करावे आणि ह्या तीन संचाची जी सरासरी असेल ती सरासरी उगवण क्षमता आहे असे समजावे अशा प्रकारे तपासलेली उगवण क्षमता सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त असेल तर हे बियाणे पेरणीस शिफारस केलेल्या मात्रेप्रमाणे वापरावे ही उगवण क्षमता सत्तर टक्क्यांपेक्षा कमी आढळून आल्यास पेरणीसाठी वापरण्यात येणाऱ्या बियाण्याचे प्रमाण साधारणतः दहा ते पंचवीस टक्क्यापर्यंत वाढवावे बियाण्याची उगवण क्षमता साठ टक्क्यांपेक्षा कमी आढळून आल्यास असे बियाणे पेरणीकरता वापरू नये